हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघतो इथं पिझ्झा. तर पिझ्झासाठी आपण बघा काय काय सामान घेतलेलं. टॉमॅटो, कांदा, सिमला मिर्च, इथं सॉस घेतलेला आहे, पनीर आहे, इथं कॉर्न घेतलेला आहे, पुन्हा इथं मी मिक्स हर्ब्स घेतलेले आहेत, चिली फ्लेक्स आहे, इथं कॉर्न आहेत आणि पिझ्झाचा बेस घेतलेला आहे. असं सामान मी घेतलेलं आहे. आता इथं तवा ठेवून घेतलेला आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आपण पनीर हे फ्राय करतोय. आता पनीरचे तुकडे टाकून घेतलेत, थोडंसं मिक्स हर्ब टाकायचं आहे, त्याच्याने थोडीशी चव छान येते. थोडंसंच टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आणि एक 2 मिनिटासाठी आपल्याला हे दोन्ही बाजूने वरखाली वरखाली करून एक फ्राय करून घ्यायचं एक 2 मिनिटासाठी. थोडंसं बटर टाकायचं आहे, थोडंसं तेल, अशा प्रकारे आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं मिक्स हर्ब मीच टाकलेले आहेत. चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकतो आपण, थोडंफार टाकायचं, जास्त नाही, नाहीतर मग तिखट वगैरे लागू शकतं किंवा चव पण वेगळी लागेल, त्याच्यामुळे थोडं थोडंच टाकून घ्यायचं आहे. आता हे परतून घेतलं की आपल्याला काय करायचं आहे, हे बाजूला काढून घ्यायचं आहे. आणि याच तव्यामध्ये आपल्याला राहिलेल्या ज्या भाज्या आहेत ना त्यासुद्धा परतून घ्यायच्या आहेत. आता मी हे काढून घेते आणि भाज्या टाकून घेते. आता इथं भाज्यांमध्ये बघा मी काय काय घेतलं आहे. कांदा आहे, टोमॅटो आहे आणि सिमला मिर्च आहे. आता ज्या भाज्या अवेलेबल होत्या, ज्या मिळाल्या त्याच मी इथं वापरलेल्या आहेत. आता हे मुलांना सुट्टीमध्ये बनवलेलं आहे हा पिझ्झा. तर आता हे चांगलं असं भाजून घ्यायचं आपल्याला, 2 मिनटासाठी सॉटे करून घ्यायचं आहे. थोडंसं बटरसुद्धा टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. ह्याच्यातसुद्धा तुम्ही थोडंसं मिक्स हर्ब्स टाकू शकता आणि थोडंसं चिली फ्लेक्स, त्याच्याने पण थोडीशी चव चांगली येईल. पण मुलांसाठी करतोय त्याच्यामुळे थोडंसं प्रमाण कमीच वापरायचं, जास्त वापरायचं नाही. चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता बऱ्यापैकी झालेलं आहे हे. पिझ्झावरच्या भाज्या काही जास्त शिजलेल्या नसतात, त्या थोड्याशा क्रंचीसुद्धा लागल्या पाहिजेत. पण आपल्याकडे काय ओव्हन वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे आपण गॅसवरतीच करतो आहे. आता म्हणूनसाठी बऱ्यापैकी मी थोडं शिजवूनच घेतलेल्या आहेत त्या भाज्या, कारण जास्त वेळ जर गॅसवरती पिझ्झा ठेवला तर तो खालून करपतो. माझं तरी असंच होतं. आता मला माहीत नाही तुमचं कसं होतं ते, तुमचा कसा होतो पिझ्झा नक्की कमेंटमध्ये सांगा. आता हे चांगलं भाजून घेतलं की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट ही आहे, हे काढून झालं की आपल्याला हे बाजूला ठेवून घ्यायचं आहे. आणि पिझ्झाचा जो बेस घेतलेला आहे आपण त्याला सॉसेस वगैरे लावून घ्यायचे आहेत. आता हे मी बाजूला काढून घेते. आता इथं पिझ्झा बेस जो आहे तो मी घेतलेला आहे. आता काय करायचं आपल्याला, ह्याला सगळे सॉस लावून घ्यायचे आहेत. आता सगळ्यात आधी तर टोमॅटो केचप मी घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता इथं समोर ठेवलेला आहे. थोडासा पसारा दिसतोय, थोडं इग्नोर करा. आता इथे हे पॅकेट उघडलं मी. आता याच्यामधून मी पिझ्झा बेस घेतलेला आहे. आता त्याला सॉस लावून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला जो रेड चिली सॉस आहे ना तो सुद्धा लावून घेणार आहे मी थोडासा.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला नसेल लावायचा काहीच हरकत नाही, नाही लावला तरीही चालतो. आता हे बऱ्यापैकी थोडासा लावून घेतलेला आहे मी, तुम्ही बघू शकता. मी पुन्हा एकदा थोडासा घेतला, कारण मी थोडा थोड्या प्रमाणातच लावलेला आहे, जास्त असं लावलेलं नाही आहे. थोडा थोडा जास्त मी टोमॅटो केचप लावलेला आहे, रेड चिली सॉस थोडासा कमीच लावलेला आहे. आता त्याच्यावरती ह्या भाज्या मी अशा टाकून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. सगळीकडे ह्या व्यवस्थित अशा पसरवून घ्यायच्या आहेत. मी इथं 2 पिझ्झा बनवलेले आहेत, त्याच्यामुळे मला त्या हिशोबाने भाज्यासुद्धा वापरायच्या होत्या. आता इथं मी कॉर्न घेतलेले आहेत, म्हणजेच मक्याचे दाणे हे उकडलेले आहेत, ओले कॉर्न मक्याचे दाणे हे शिजवून घेतलेले आहेत, एक 5 मिनिटामध्ये शिजतात ते. आता पनीर ठेवून घेतलेले, त्याचे क्यूब्स ठेवून घेतलेले आहेत. आता माझ्याकडे ना चीज नव्हतं, तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की टाकू शकता चीज. आता हे पनीर मी ह्याच्यामध्ये थोडंसं टाकलं, थोडासा चाट मसाला वरतून टाकलेला आहे, थोडासा ऑरेगानो टाकलेला आहे. आता त्याच तव्यामध्ये थोडंसं बटर टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यावरती आपल्याला हा बेस जो आहे ना तो ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे, जास्त शिजवायचा नाही आहे. खालून करपू शकतो, वरतून नाही करपत पण खालून बऱ्यापैकी तो करपतो, त्याच्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक करायचं आहे ही स्टेप करताना. आता मी इथं झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता बघा हा माझा पिझ्झा असा तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी? माझी रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.